प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 18 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता सावनीचं भांडं फोडण्यासाठी मुक्ताने सगळ्या घरच्यांना विश्वासात घेऊन ट्रॅप रचलेला आहे आणि या ट्रॅपमध्ये सावनी कशी अडकले पाहूया. इकडे 18 जूनच्या भागामध्ये मुक्ता काही जेवत नसते. त्यावरती इंदिरा म्हणते, मुक्ता मला माहिती आहे बहीण जाण्याचं दुःख काय असतं मी समजू शकते, पण म्हणून तू स्वतःला त्रास करून काही खाल्लं पिल्लंच नाहीस तर कसं होईल, थोडंसं खाऊन घे. यावरती मुक्ता सांगते, खरंच खरंच मला तुम्ही फोर्स करू नका कोणीच, मला अजिबात भूक नाही आहे आणि मी खरंच काही खाणार नाही आहे. असं म्हटल्यावरती सागरला खूपच वाईट वाटतं. सागर निघून जातो आणि मुक्ता काही खात नाही म्हटल्यावरती आता स्वाती आणि इंदिरा पण निघून जातात. तोपर्यंत मुक्ताला इकडे आता सावनीचा मेसेज येतो. ज्या वेळेला सावनीचा मेसेज येतो ती तो मेसेज वाचते. इकडे तोपर्यंत मिहीर झोपेतून जागा होतो, तेच मिहिका मिहिका असं बोलत आणि त्याच वेळेला त्याला आता सत्य परिस्थितीची जाणीव होते की मिहिका आता ह्या जगात नाही आहे आणि तो आता आपला मोबाईल काढतो. मोबाईलमधून मिहिकाचा फोटो बघतो आणि मिहिका, खरंच मी तुझ्यासोबत खूप मोठा अन्याय केलाय का? मला खरंच या सगळ्यामध्ये आता खूपच वाईट वाटत आहे. तुला मी न्याय मिळवून देऊ शकलो नाही, आपलं बाळ मी वाचवू शकलो नाही. तोपर्यंत तिकडे आता कोमल येते. हे सगळं आता इकडे आदित्य आणि सईला समजल्यामुळे दोघंजणं रडत असतात आणि आता आदित्यला ते म्हणतात, मिहिका मावशी आता परत कधीच येणार नाही का? असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हे बघ, मिहिका मावशीच्या जाण्याचं सगळ्यात जास्त दुःख हे तुझ्या मुक्ताईला झाले ना, त्यामुळे ती काही खात नाहीये. तर तू एक काम कराल का, तुम्ही दोघंजणं मिळून तिला काहीतरी खायला लावाल का? तुम्ही हट्ट केला तर ती नक्की खाईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघंजणं मुक्ताला भरवण्यासाठी किंवा तिला आता या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी सागरला योग्य पर्याय वाटतात आणि त्याचमुळे सागर या सगळ्यामध्ये आता इकडे दोघांना म्हणजे आता मुक्ताला जेवण घेऊन पाठवतो. त्यानंतर मग आता इकडे दोघंजणं मुक्ताकडे येतात. मुक्ता अजूनही उदास बसलेली असते. इकडे तोपर्यंत मिहिका येते आणि ज्या वेळेला मिहिका येते म्हणजे कोमल येते तेव्हा कोमलला ताप आलेला असतो. मग आता इकडे मिहीर म्हणायला लागतो, कोमल अगं तुझी अवस्था तर आता खूपच बिकट आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तुला तापसुद्धा आहे, तू का बरं या सगळ्यामध्ये उठलीस, जा आराम कर तू. यावरती कोमल सांगते, मिहीर मला तुला काहीतरी सांगायचं आहे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मिहीर म्हणतो, हे बघ, आपण जे काही महत्त्वाचं बोलायचं आहे ते सगळं नंतर बोलू, सगळ्यात पहिले मी आता डॉक्टरांना बोलवतो, तू झोप इथे. असं म्हणत मिहीर इकडे डॉक्टरांना बोलवण्यासाठी निघालेला असतो आणि तोपर्यंत इकडे कोमल विचार करत असते, मिहीर ऐक ना, मला तुला जे काही सांगायचं आहे ते ऐक तू, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. इकडे तोपर्यंत दोघंजणं आदित्य आणि आता सई मुक्ताला समजवण्यासाठी येतात. ज्या वेळेला ते मुक्ताला समजवण्यासाठी येतात त्यावेळेला इकडे आता लगेचच आदित्य सांगायला लागतो, हे बघ, आई म्हणजे मिहिका मावशी ही आता एक स्टार झालेली आहे. तू कोणता तरी एखादा स्टार पकड आणि ते मिहिका मावशी तू आता समज. म्हणजे काय होईल माहिती आहे का, तुला दरवेळेला मिहिका मावशी आपल्यासोबत असल्याचं फिलिंग येईल आणि तू या सगळ्यामध्ये आता मिहिका मावशीला अजिबात मिस करणार नाहीस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ह्या सगळ्या समजूतदारपणाचं खरंच तिला खूप कौतुक वाटतं आणि आता लगेचच तो सांगायला लागतो, आई तू दोन घास खाऊन घे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता, नको रे, मला खरंच खायची इच्छा नाही आहे. त्यावरती मग आता इकडे तो सांगतो, जर का तू खाल्लं नाहीस ना तर आम्हीसुद्धा खाणार नाही. असं म्हणत आता इकडे दोन्हीही मुलं हे असं बोलायला लागतात आणि त्यातच इकडे सांगायला लागते सई की मला खूप भूक लागली, तू नाही खाल्लंस तर मी पण नाही खाणार. मग असं म्हटल्यावर ती कोणताही पर्याय नसतो, ती दोघांना भरवते आणि ती सुद्धा खाते. अखेर दोन मुलांनी तिला मनवलेलं असतं. हे सगळं सागर पाहतो आणि त्यानंतर मग आता तो बाहेर निघून जातो. तोपर्यंत मुक्ता पाणी वगैरे पित आणि सावनीचा मेसेज बघते. सावनीने दिलेलं असतं की तो जर का व्हिडिओ डिलीट व्हावा असं तुला वाटत असेल तर या सगळ्यामध्ये आता माझी भेट घे, तुझं वचन पूर्ण कर आणि तुझं वचन पूर्ण करून तू या सगळ्यामध्ये आता माझी अट मान्य कर. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता विचार करते, या सावनीचं म्हणणं ऐकण्याआधी मला कोमलची भेट घेतली पाहिजे, मला कोमलची भेट घेऊन कोमलसोबत बोललं पाहिजे. मी ज्या वेळेला कोमलसोबत बोलेन आणि त्याच वेळेला मला आता चार गोष्टी समजतील. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये इकडे काय करायचं किंवा कसं करायचं हा विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे कोमल अस्वस्थ असताना मुक्ताचा आवाज तिला ऐकू येतो. ती घाबरते आणि घाबरलेली कोमल विचार करते, मुक्ता वहिनीला बहुतेक सत्य समजलेलं दिसतंय आणि त्यामुळे ती मला जाब विचारायला आलेली आहे. मुक्ता वहिनी मला जाब विचारती आहे, काय करू म्हणून कोमल लपून बसते आणि त्यावेळेला मुक्ता तिला बघते आणि कोमल कोमल तू इथे काय करत आहेस असं म्हणत कोमलला आता आवाज देते. तोपर्यंत मग आता कोमल सांगते, मी काही नाही केलं, मी काही नाही केलं. मुक्ता म्हणते, हे बघ तुला ताप आहे, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता औषध घे आधी. असं म्हणत ती तिला बेडवरती आणते, तिला औषध देते आणि आता मला सविस्तरपणे नक्की काय घडलं ते सांग असं म्हणायला लागते. त्या आल्यामुळे तिच्या डोक्यावरती ती आता थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवते. तोपर्यंत इकडे आता लगेचच कोमल घडलेली घटना सांगते. मला सांगितलं होतं मम्मीने की तुझ्यासाठी फ्रीजमध्ये मच्छी ठेवले म्हणून ती मच्छी घेण्यासाठी मी आता घरी आले होते. तर तिकडे लॅच होता, मम्मीने सांगितलं होतं, माझ्याकडे चावी होती, चावीवरून मी लॅच उघडला. मी एका झोपाळ्यावरती बसली होती आणि ती मला नको नको ते बोलायला लागली की तू मिहीरच्या आयुष्यातून जा, असं कर तसं कर. आणि त्यामुळे तिने माझा हात धरून तिचं म्हणणं सांगत होती. मी फक्त माझा हात सोडवून घेतला. मी ही का प्रेग्नंट आहे, मी तिला कसा काय जोरदार धक्का देईन? मी तिला धक्का वगैरे काही दिला नाही, फक्त माझा हात सोडवला आणि मग मी मागे फक्त वळून बघितलं नाही. ही एकच माझी चुकी झाली बस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते, म्हणजे मुक्ताच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू होतात की नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता कोमल म्हणते आहे की ती तिकडून निघून गेली होती. त्यानंतर मग आता होती तिकडे ती म्हणजे मिहिका. मिहिका आणि तिकडे होती सावनी. म्हणजे सावनीनेच या सगळ्यामध्ये मारलेलं आहे ते म्हणजे आता मिहिकाला. मला या सगळ्याचे पुरावे शोधण्यासाठी थोडाफार तरी आता वेळ हवाय आणि हा वेळ घेऊनच मग आता मी या सगळ्यामध्ये इकडे सावनीला धडा शिकवणार, असं म्हणत तिला आता सत्य जाणून घेण्यासाठी वेळ हवा असतो. तोपर्यंत ती कोमलला सांगते, तू काही चिंता करू नकोस, मी आहे ना, मी हे सगळं हँडल करेन, फक्त थोडा वेळ दे मला. यावरती कोमल सांगत असते, मला मिहीरला हे सगळं सांगायचं आहे, मिहीरची माफी मागायची आहे, मी चुकले, माझ्यामुळे मिहीरचं बाळ आणि मिहिका गमावलेली आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, तू त्याची चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल आणि मिहीरला सुद्धा सगळं समजेल, सध्या तू शांत बस, मी सत्य परिस्थिती जाणून घेते, असं म्हणत मग आता इकडे मुक्ता लगेचच फोन करते सावनीला आणि सावनी मला ताबडतोब भेटायला ये, मला तुला भेटायचं आहे असं म्हणते. त्यानंतर सावनी आणि तिचं आता ठिकाण ठरतं, त्या ठिकाणावर ती दोघी भेटायचं ठरवतात. तोपर्यंत इकडे सागर घरी येतो. घरी आल्यावर ती मुक्ता कुठे आहे असं विचारतो. त्यावरती मग आता इकडे इंद्रा सांगते, अरे असं काय करतोय सागऱ्या, तू ज्या वेळेला बाहेर पडलास तुझ्याच पाठोपाठ ती बाहेर पडली ना, मला वाटलं तुम्ही दोघं सोबत असाल. यावरती सागर म्हणतो, अगं नाही ग, आम्ही दोघं सोबतच नव्हतो, असं काय बोलतेस तू. त्यावरती मग आता ती सांगते, माझंच चुकलं, ज्या वेळेला त्या अवस्थेमध्ये मुक्ता बाहेर पडली तेव्हा मी तुला कॉल करून सांगायला हवं होतं, असं म्हटल्यावर ती लकी म्हणतो, दादूस तू चिंता करू नको, आपण एक काम करूया, आपण वहिनीला शोधण्यासाठी जाऊया का, असं म्हणत दोघं जण आता इकडे मुक्ताला शोधण्यासाठी निघालेले असतात. ज्या वेळेला दोघं जण मुक्ताला शोधण्यासाठी निघतात तोपर्यंत इकडे मुक्ता सावनीची भेट घेते. सावनीची भेट घेऊन ती सांगते, हे बघ, तू तो व्हिडिओ डिलीट कर. यावरती सावनी सांगते, मी तर डिलीट करेन, पण तू तुझं प्रॉमिस पाळ, तू या सागरच्या आणि मुलांच्या आयुष्यातून निघून जा. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता तुझं स्थान जे त्यांच्या मनात आहे ते मला मिळवून दे. यावरती मुक्ता म्हणते, असं कोणाच्याही मनात कोणीही स्थान असं मिळवून देऊ शकत नसतं, कारण ना आपलं स्थान आपण निर्माण करायचं असतं. हे म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, ठीक आहे, जर तू मला स्थान मिळवून देऊ शकत नाहीयेस तर तू तुझं स्थान तिकडून गायब कर, म्हणजे तू कशी चुकीची आहेस, तू कशी हे आहेस असं त्यांच्या मनामध्ये आता तू तुझं स्थान कर, मग त्यानंतर माझं स्थान कसं करायचं हे मी बघेन. मुक्ता तिला प्रॉमिस करते आणि ठीक आहे, पण तू मिहिकाचा व्हिडिओ डिलीट करायचा असं म्हणत तिने आता तिला चांगलंच फटकारलेलं असतं. बरं आता हे सगळं होत असताना मुक्ता तिला प्रॉमिस करते आणि प्रॉमिस पाळण्यासाठी मुक्ता घरी येते. पण ह्या सगळ्यामध्ये मुक्ता आता खूप मोठा ड्रामा करणार असते. खरं तर मुक्ताने सगळ्या घरच्यांना विश्वासात घेतच हे सगळं प्लॅनिंग केलेलं असावं.
मुक्ता घरी येते आणि सगळ्यांना बडबडायला लागते, पेढे घ्या पेढे, माझी बहीण तुमच्या बहिणीच्या संसारामधला धोंडा होती ना, गेली माझी बहीण. आता आता माझी बहीण गेल्यावरती मग तुम्हाला आनंद झाला असेल ना, घ्या घ्या तुम्ही सुद्धा पेढे घ्या. तुम्ही सगळ्यांनी मिळून आता माझ्या बहिणीला मारून टाकलेला आहे आणि तिचे गुन्हेगार तुम्ही आहात, असं म्हणत मुक्ता तोंडाला येईल ते बोलत असते, जेणेकरून सावनीच्या समोर आता ती दाखवत असते की या सगळ्यामध्ये मी माझी इमेज खराब करते. ती रूममध्ये निघून गेल्यावरती सावनी विचार करते, वा मुक्ता वा, काय ड्रामा रचलास ग तू, म्हणजे आता तुझी इमेज खराब करण्यासाठी हे सगळं अगदी मस्त घडलेलं आहे.